हरी माऊली. आता घाटमाथ्यावर आलोय. सर सगळेजण इथं चहा वगैरे घ्यायला बसलेले आहेत. इथं माऊली हॉटेल आहे. माऊली हॉटेलचा चहा असतो दरवर्षी आणि त्यांची ही सेवा सदैव कायम असते. आणि इथं घाटमाथ्यावर सखुबाई यांचं मंदिर आहे आणि आता सगळी विसावा घ्यायसाठी बसलेत. मीही बसतो थोडं मागं करून, सारखा भेंडाळलोय, तिकडे शूटिंग घे तिकडे शूटिंग घे, पळत पळत खूप भेंडाळलोय. आता आपण चहा घेऊया. रामकृष्ण म्हणजे काय ऐकायचं म्हणतात. बर ठीक आहे. आता सगळ्यांच्यासाठी अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला,
अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला,
पार सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला,
वार सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला.
अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला,
अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला,
अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला,
अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला.
धन्यवाद रामकृष्ण हरी मंडळी. माऊली, विकास माऊली, तुम्हीही काही दोन शब्द बोला. घ्या. आंबा माईक पडलेला आहे.
आ बघ उघडून दार अंतरंगातला देव भेटेल का?
बघ उघडून दार आत रंगातला देव भेटेल का?
बघ उघडून
रंगातला देव
भेटेल का?
बघ उघडून दार आत रंगातला देव भेटेल का? बघ उघडून दार आत रंगातला देव गावल का?
बघ उघडून दार आत रंगातला देव घावल का? रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंडळी. आता आपण हे आमच्या गावचं सगळं भजनी मंडळ आहे आणि या भजनी मंडळ आता जेवण झालं आमचं इथं आणि सगळं भजनी मंडळ इथं बसलेलं आहे. आपण एक काम करूया, प्रत्येकाकडून एक दोन दोन वळी म्हणाय लावूया प्रत्येकाला. आप्पा म्हणा दोन वळी.
दिंडी चालली चालली ओ दिंडी चालली हरीच्या दर्शनाला, हरीच्या दर्शनाला होतो गजर हरिनामाचा, होतो गजर हरिनामाचा. भक्त नामात रंगले, भक्त नामात रंगले.
दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. होतो गजर हरिनामाचा, होतो गजर हरिनामाचा. भक्त नामात रंगले, भक्त नामात रंगले. दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली,
दिंडी चालली
चालली. रोहित राव, तुम्ही पण एक म्हणा.
अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला. तुझ्या दर्शनाची ओढ लागे मनाला, लागे मनाला. तुझ्या दर्शनाची ओढ लागे मनाला, लागे मनाला.
आप्पा म्हणा.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा जाता पंढरीशी, सुख वाटे जीवा जाता पंढरीशी.
जाता पंढरीशी
सुख वाटे जीवा जाता पंढरीशी, सुख वाटे जीवा जाता पंढरीशी.
आनंद केशवा
भेट झाली, आनंद केशवा भेट झाली. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा जाता पंढरीशी, सुख वाटे जीवा जाता पंढरीशी.
आप्पा म्हणा.
आता जावे पंढरीशी, आता जावे पंढरीशी,
आता जावे पंढरीशी, आता जावे पंढरीशी.
दंडवत विठोबाची, दंडवत विठोबाची. आता जावे पंढरीशी, आता जावे पंढरीशी, आता जावे पंढरीशी,
आता जावे पंढरीशी, आता जावे.
पंढरीशी.
म्हणा तुम्ही.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. हो, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. ज्ञान होय होय उडा अग्निमूर्त त्या दगडा. ज्ञान होय होय उडा अतिमूर्त त्या दगडा.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी.
दिलीप भाऊ म्हणा.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
रामकृष्ण हरी. आता मस्तपैकी जेवण झालंय आणि काय मंडळी पंढरपूरच्या दिशेनं चाललेले आहेत. आधी दर्शन घ्यायला गावची मंडळी आलेत, लाला आलेत, आप्पा आहे ते, परत बाकीचे हे आप्पा आहेत, अं, बरेच चेअरमन साहेब वगैरे असे काय मंडळी आलेले आहेत. अं, विठुरायाच्या दर्शनाला चाललेले आहेत. जाताना आपल्या दिंडीला भेट देऊन निघालेले आहेत. रामकृष्ण हरी. रामकृष्ण.